मी Bhimrao Lonare I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूज मध्ये आम्ही स्वागत करीत आहे.
नाही कुणाच्या बापाचा,
संविधान चौकातलं जे आंदोलन असतं ते आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनमानसांपर्यंत पोहोचवत असतो.
नाही कुणाच्या बापाचं,
आज आयटकच्या वतीने इथे अंगणवाडी सेविकेचं आपण बघू शकता आंदोलन सुरू आहे.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची,
हे अंगणवाडी सेविका आहेत, यांच्या अनेक मागण्या आहेत.
घेतल्याशिवाय राहत नाही.
गेल्या अनेक वर्षापासून यांची मागण्या आहेत की यांच्या मानधनामध्ये वाढ व्हायला हवं, ग्रॅज्युएटी वाढायला हवी.
खाली डोके वरती पाय,
विविध मागण्यांसाठी हे अंगणवाडी सेविका इथे आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत.
बंद करा, बंद करा,
बघू शकता इथे गेल्या अनेक वर्षापासून या अंगणवाडी सेविका आंदोलन करीत आहे, परंतु त्यांच्या मागण्याकडे महाराष्ट्र सरकार लक्ष देत नाही.
बंद करा, बंद करा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
मी ज्योती अंडर सहारे, जिल्ह्याची सेक्रेटरी आहे मी. हा आमचं आंदोलन आहे, असहकार आंदोलन आहे आणि आम्ही आता शासनाला यापुढे कुठलाही जे आम्ही अंगणवाडी स्तरावर जे काम करत आहोत तो कुठला आपण एम पी आर देणार नाही, कुठली माहिती देणार नाही. लाडकी बहिणा जी योजना आता सध्या चालू आहे ते सुद्धा आम्ही ऑनलाईन फॉर्म करणार फॉर्म भरणार नाही. गाव स्तरावर त्यांनी जे सी ओनी आम्हाला कलेक्टरनी जे आदेश दिले आहे ते आदेशाचं आम्ही पालन करणार नाही, कारण की आमच्या बऱ्याचशा मैत्रिणी जे गावामध्ये असतात, दुसऱ्या जिल्ह्यातल्या मैत्रिणी आहेत, आमच्या तालुक्यातील पण नागपूर जिल्ह्याच्या मैत्रिणी एक दोन मरण पावलं या टेन्शनमुळे, कारण की त्यांना अटॅक आलं आहे, कामाचा एवढा व्याप वाढलेला आहे, त्या मोबाईलमधले कुठलीही माहिती फिट होत नाही आहे जो शासनाने आम्हाला दिलेला आहे. आणि आम्हाला I C D S कडून दबाव दिला जाते, आमचे सी डी पी ओ आम्हाला दबाव देतात, सुपरवायझर आम्हाला दबाव देतात, दबाव घालतात की तुम्हाला हे ऑनलाईन काम करणार करणंच आहे आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून करणं आहे. तर हे आम्ही हे काम करण्यास नाकारत आहोत. आमची मागणी आहे किमान आम्हाला दहा हजार रुपये तरी महिन्याचं आमच्या मानधनामध्ये वाढ केलं पाहिजे सरकारने. त्यासाठी आम्ही हे आंदोलन करणार. आमची पेन्शनची मागणी आहे, ग्रॅज्युएटी मागणी आहे, हे सुद्धा आम्हाला लवकरात लवकर शासनाने दिलं पाहिजे. या सर्व गोष्टीला धरून आम्ही आजचा हा संप आम्ही यशस्वी करण्यामध्ये आम्ही पुढे आलेलो आहोत.
पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि दहा हजार रुपये मानधन मिळायला हवं यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
बिलकुल. हा, माझं नाव आशा बोदलखंडे, मी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
तुमचं नाव सांगा.
आणि शासनाने जे आपलं मान्य हे केले होतं, कबूल केलं आहे आणि मान्य केलं आहे, त्याच्यावर त्यांनी ठाम राहावं, नाही तर अन्यथा आमचे हा आंदोलन आम्ही तीव्र करू आणि आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आमचं आंदोलन असं सक्रिय असंच चालू राहील, हे आम्ही आता घोषणा करतो.
काय सांगाल तुम्ही, तुमचं नाव सांगा.
माझं नाव उषा चारवे, जिल्हा संघटना सचिव आणि मी महाराष्ट्र राज्य आयटक काउन्सिलर.
माझं हे म्हणणं आहे की आमच्या जो पंचावन्न दिवसाचा जो आंदोलन झाला होता त्या आंदोलनामध्ये ग्रॅज्युएटीचे त्यांनी शब्दात लेखी शब्दात आमच्याकडे दिलेलं आहे, परंतु त्याचं जी आर काढलेलं नाही. पेन्शनचं मासिक पेन्शन मिळावी त्यांचं पण त्यांनी आतापर्यंत लेखी आश्वासन दिलं आहे, तरी पण त्यांनी आतापर्यंत जी आर काढलेला नाही. तो जी आर काढण्यात यावा. आणि वारंवार आमच्या संघटनेसोबत होत असलेल्या बैठकी त्यामध्ये त्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं की आशा वर्कर यांचा जो मानधनवाढीचा प्रस्ताव येईल त्याच्यासोबतच आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मानधनाचा विचार करण्यात येईल आणि तेव्हा अंगणवाडीचा मानधन वाढवण्यात येईल. परंतु आशा वर्करचा जो विचार त्यांनी प्रस्ताव शेवटच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे आणि लोकसभेचं इलेक्शन पुढेच होतं दोन दिवसांनी, अशा शेवटच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी आशाच्या मानधनामध्ये वाढ केला, परंतु अजूनपर्यंत त्यांनाही मिळालं नाही आणि त्याचं अवलोकन पण आम्हाला करून आतापर्यंत त्यांनी अभ्यास पण केलेला नाही, आतापर्यंत मानधनीत वाढ केली नाही. आता बारा तारखेला, आता या बारा जुलैला जे आमच्या संघटनेसोबत मंत्रालयात बैठक बोलावली आधी माननीय अदिती तटकरे मॅडम यांनी, पण त्या स्वतः या सभेला उपस्थित नव्हत्या आणि प्रधान सचिव यांनी मीटिंग हँडल केली. त्यामध्ये आमचे बरेचसे प्रश्न होते की जीवन ज्योती विमा हा जो दोन हजार अठरामध्ये मोदी सरकारने लाईव्हमध्ये मीटिंग घेऊन सांगितलं होतं, तो जीवन ज्योती विमा अजूनपर्यंत आमच्या कुठल्याही महिलेला मिळालेला नाही. जे कोरोना काळामध्ये आमच्या महिलांचं दहन झालेलं, आत्मदहन झालेलं आहे, त्यांचं मृत्युमुखी झालेलं आहे कामामध्ये, तेव्हा त्यांच्या त्यांना सुद्धा ते पन्नास लाखाचा विमा मिळालेला नाही. जो जीवन ज्योती विमा, अंगणवाडी सामाजिक सुरक्षित विमा हा जो त्यांनी चालू केलेला होता तो अजूनपर्यंत आमच्या अंगणवाडीला मिळालेला नाही. महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी. आणि जेव्हा दोन महिन्यात आम्ही पंचावन्न दिवसाचं आंदोलन केलं तेव्हा जेव्हा तेव्हा आम्ही मंत्रालयाला भेट दिली किंवा आपल्या नागपूर जिल्हा अधिवेशनमध्ये उप उपमुख्यमंत्री फडणवीस सर यांच्यासुद्धा ऑफिसमध्ये आम्ही गेलो, विजयगडला विजयगडला सुद्धा आमचे लोक आम्ही गेलो, तरी त्यांनी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सर्वांनी आम्हाला एकच सांगितलं होतं की दोन हजार तेवीस मध्ये तुम्हाला वाढ दिलेली आहे, ते तुटपुंजी वाढ होती, एका वर्षात देता येत नाही असं त्यांनी बोलले. परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबा आता वाढत्या महागाईनुसार आज जर आपण शंभर रुपये किलो टमाटर घेत असेल, पन्नास रुपये किलो प्याज म्हणजे कांदा घेत असेल, महागाई ही आभाळाला टेकलेली आहे. महागाई आभाळाला टेकली असून आमचं दहा हजारात घर भागतं का? हा आमचा प्रश्न आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये जो आमचा आशाच्या जी आर नुसार तुम्ही अवलोकन करणार होते तर तुम्ही का करत नाही, संघटनेला भेटत का नाही आहे? आणि
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढलं पाऊल काय?
आमच्या जर मागण्या मंजूर झाल्या नाही तर आमचं पाऊल असं राहील आहे की आता गेल्या लोकसभेमध्ये जसं अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष या सरकारला दाखवून दिलेलं आहे की अंगणवाडी सरकार, अंगणवाडी सेविकांची कर्मचाऱ्यांची ताकद काय आहे, चारशे पारपेक्षा त्यांचं फिफ्टी पार पण नाही झालं, फिफ्टी पर्सेंट. तर आज आम्ही त्यांना विधान परिषद सुद्धा त्यांना आम्ही याच मेहनतीने त्यांचं काम आम्ही फेटाळून लावणार आणि जे आमचं आंदोलन आम्ही पंचावन्न दिवसाचं तेवीसमध्ये केलेलं आहे तो आंदोलन आम्ही परत चालू करण्याची आमची हमी आहे महाराष्ट्र महाराष्ट्र लेवलवर. आणि विधानसभेला आम्ही दाखवून देऊ की आमच्या अंगणवाडी कर्मचारी आणखी कितपर्यंत तुमचं काय करू शकतात हे त्यांनी समजून घ्यावं. आमचा अंत पाहू नये, कारण सर्वसाधारण घरातील दलित, शोषित, पीडित, वंचित वर्गातील आमची अंगणवाडी वर्कर आहे. आता जे त्यांनी लाडली योजनेचा भार दिलेला आहे आमच्या मागे, तो सुद्धा त्यांनी अंगणवाडीवरच लादला गेला. स्टेशनरी देत नाही आहे, ऑनलाईन नाही आहे, गावागावात कुठे कुठे रॅम्प नसते, कमी रॅम्पचा मोबाईल आहे, डेटा नसतो. अशा परिस्थितीमध्ये फक्त अंगणवाडी वर्करच्या मोबाईलमधून एकच फॉर्म दिवसभरात जातो, तर त्या अंगणवाडी सेविकेने काय करायचं? बाकीच्या लोकांनी हातवर केलेत तर अंगणवाडी सेविकेचा त्यांनी विचार करावा, योजनेच्या व्यतिरिक्त काम देऊ नये. हा जुलै महिना आमच्या ॲडमिशनचा होता, पण अशा परिस्थितीत आमची मुलं हे बाहेर चालले, अंगणवाडीत मुलांची ओसाड पडत आहे, याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि अंगणवाडीचं काम पूर्ववत करावं करावं आम्ही या पद्धतीने त्यांनी सुरुवात करावी. आमचं आंदोलन असंच सुरू राहणार आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांच्या मानधनामध्ये दहा हजारांनी वाढ करण्यात यावी, ग्रॅज्युएटी त्यांच्या ग्रॅज्युएटीची मागणी आहे. अशा अनेक मागण्यांसाठी आयटकच्या नेतृत्वामध्ये जे अंगणवाडी सेविका आहेत ते नागपूरच्या संविधान चौकामध्ये आंदोलन करीत आहेत. जर सर महाराष्ट्र सरकारने यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर तीव्र आंदोलन दोन हजार तेवीसमध्ये ज्याप्रमाणे छप्पन दिवसाचं आंदोलन केलं होतं त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा छप्पन दिवसाचं आंदोलन करू आणि येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही महाराष्ट्र सरकारचे ला पाडू असा थेट इशारा आता अंगणवाडी सेविकेने दिलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news.
अभी light देना चालू है और सब लोग ऑनलाइन काम कर रहे हैं, क्योंकि हमारी सभी supervisor, C D P O, कलेक्टर, जो सभापति मैडम है।
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, icon bell button दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.